साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा बुद्रुक ग्रामपंचायतनं 2018 ते 24 या काळामध्ये दिलेल्या घरकुल बांधकामाचे लाभार्थी अनियमितता झाली आहे. त्याची चौकशी होऊन संबंधितांवरती कारवाई व्हावी या मागणीसाठी नेवासा पंचायत समिती समोर सुरू असलेलं उपोषण लेखी आश्वासन दिल्यानंतर स्थगित करण्यात आलंय. नेवासा बुद्रुक येथील शेषराव बाळासाहेब डवले आणि रवींद्र शरद मारकळी यांनी नेवासा पंचायत समिती कार्यालयाच्या समोर आमरण उपोषण सुरू केलं होतं. घरकुलाची रमाई शबरी तसेच PMAY या योजनेची पंचायत समिती कार्यालयाकडनं उपोषणकर्त्यांनी माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागवली होती. तर सन 2018-19 ते 23-24 या काळातील दिलेल्या माहितीवरनं काही लाभार्थ्यांनी घरकुलाची अनियमितता आढळून आली आहे. यामध्ये काही लाभार्थ्यांनी घरकुल मंजूर करून घेत रक्कम घेतली आहे, मात्र बांधकाम केलेलं नाहीये. खोटे फोटो सादर केले आहेत. तसेच तसेच उतारा देखील लाभार्थ्यांच्या नावावर नाहीये. लाभार्थ्यांच्या फोटोवरती ग्रामपंचायत सदस्यांचा फोटो असल्याचा उपोषणकर्त्यांचा आरोप आहे. ग्रामपंचायतच्या रेकॉर्डवरती सदर घरकुलाची कोणतीही माहिती उपलब्ध नाहीये. सन 2018-19 ते 23-24 पर्यंत एकूण 162 लाभार्थ्यांना घरकुलं देण्यात आली आहेत. त्यापैकी फक्त 62 उतारे माहिती अधिकारामध्ये मिळालेत. उतारे न घेता घरकुल घेतल्याचं दिसतंय. काही घरकुलासाठी ग्रामपंचायत नेवासा बुद्रुकची जागा दिल्याचं दिसतंय. प्रत्यक्ष ग्रामसभेची परवानगी घेतल्याचं दिसत नाहीये. अर्ज दप्तरी नाहीये. काही घरकुलं हे गावठाण हद्दीमध्ये आहेत, त्याची सिटी सर्वेला नोंद नाहीये. वरिष्ठांची परवानगी न घेता ग्रामपंचायतनं जागा नावावर केल्याचं दिसतंय. काही सरकारी जागेचा उतारा असून ग्रामपंचायतच्या ठरावानुसार जागा घरकुलासाठी दिल्याचं दिसतंय. घरकुल देताना गरजू लोकांना न देता मर्जीमधील लाभार्थ्यांना देऊन इतरांची मागणी असून देखील त्यांना दिलेली नाहीयेत. घरकुलाची प्रत्यक्ष पाहणी करून आणि नेवासा बुद्रुकचे रेकॉर्ड तपासून आणि चौकशी करून दोषी आढळल्यास संबंधितांवरती योग्य ती कारवाई व्हावी या मागणीचं निवेदन देत सोमवारी सकाळी उपोषण सुरू करण्यात आलंय. या प्रकरणी चौकशी समिती नेमण्यात आली आहे. सदरच्या लाभार्थ्यांच्या घरकुलाची प्रत्यक्ष पाहणी करून चौकशी करून या लाभार्थ्यांचे रेकॉर्ड ग्रामपंचायतमध्ये जाऊन तपासणी करून पुढील 10 दिवसामध्ये अहवाल सादर करण्याचे आदेश चौकशी समितीला देण्यात आलेत. हा अहवाल आल्यानंतर पुढील योग्य ती कारवाई करण्यात येणार आहे, असं लेखी आश्वासन गटविकास अधिकारी संजय लखवाल यांनी उपोषणकर्त्यांना दिलं आहे. त्यानंतर उपोषण स्थगित करण्यात आलं. यावेळी उपोषणकर्ते शेषराव डवले तसेच रवींद्र मारकळी यांच्यासह प्रभाकर बोरकर, दादासाहेब ढोकणे, शिवसेना शहर अध्यक्ष बाबासाहेब कांगोने, किशोर गायकवाड, गंगाधर शिंदे, एकनाथ रेडे, गणपत नळकांडे, अशोक मारकळी तसेच संजय गायकवाड, दिलीप दळवी, नवनाथ मारकळी, संतोष गायकवाड, बाळासाहेब कोकणे तसेच संभाजी बेंद्रे, संजय मारकळी, दत्तात्रय नवले, अजय डवले, सचिन सोनोने, मनोज बोरकर, नाना सुरोशे तसेच सचिन मारकळी, केशव डवले, सनी मारकळी आदी या ठिकाणी हजर होते. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.